शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सद्यस्थितीला CCIकडून काय ताजे अपडेट आहे, CCIची खरेदी संदर्भात कशा पद्धतीने काय गोष्ट चालू आहे याचासुद्धा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटापट बघू, नंतर CCIची बातमी, व्हिडिओ पूर्ण बघा. खाजगी बाजार सेलू परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7421चा दर चालू आहे. वडवणी बाजार समिती 133 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा 92 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7170 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा 71 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भिवापूर 896 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. वळूया आपल्या बातमीकडे मित्रांनो. CCIकडून शेतकऱ्यांची कापूस कोंडी, सॉफ्टवेअरमध्ये बिघाडाचे कारण देत खरेदीला ब्रेक. CCIकडून शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आपली बघू आपण सविस्तर. मित्रांनो, यवतमाळ साठवणीकरता जागा नसल्याच्या कारणाआड सुरुवातीला 2 ते 3 दिवस कापूस खरेदी बंद ठेवण्यात आली. त्यानंतर 2 दिवस कापूस खरेदी सुरू होताच पुन्हा सॉफ्टवेअरमध्ये बिघाडाचे कारण देत भारतीय कापूस महामंडळाकडून अर्थात CCIकडून कापसाच्या खरेदीला ब्रेक लावण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आटोपल्या आणि शासनाचे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष सुरू झाले आहे असा आरोप कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर या सर्वच पिकाचे बाजारभाव पडलेले आहे. कित्येक शेतकऱ्यांकडे वर्षभरापासून सोयाबीन साठवून आहे, परंतु वर्षभर वाट पाहूनही भाववाढ झाली नाही. आता हरभरा व तूर पीक निघणे सुरूसुद्धा झालेले आहे. सॉफ्टवेअरमध्ये बिघाडाचे कारण देत अनेक ठिकाणी सध्या खरेदी बंद आहे. CCIकडून विक्रमी कापूस खरेदी. वणी बाजार समितीचे सचिव अशोक जाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार 7 फेब्रुवारीपर्यंत वणीत 4,30,308 क्विंटल कापूस खरेदी झाली. यवतमाळ जिल्ह्यातील इतर केंद्रावर मोठ्या प्रमाणावर आवक नोंदवण्यात आली होती. मात्र आता शेतकऱ्यांना खाजगी बाजारात कमी दराने कापूस द्यावा लागत आहे, परंतु त्यांचे भावही दबावत आहे. त्यातच आता शेतकऱ्यांना कापूस कोंडीला सामोरे जावं लागत आहे. केंद्र सरकारने कापसाला 7521 रुपयाचा हमीभाव जाहीर केला, परंतु जानेवारीनंतर कापसाची अपेक्षित प्रत मिळत नसल्याच्या कारणाआड कापसाच्या हमीभावात प्रति क्विंटल 100 रुपये कपात करून 7421 रुपयाची खरेदी होत होती.
यवतमाळ जिल्ह्यात खरीपाचे सरासरी 9 लाख हेक्टर क्षेत्र असून त्यातील 4.75 ते 5 लाख हेक्टर क्षेत्र कापसाखाली राहते. त्यातच कोरडवाहू क्षेत्रातील या कापसाची उत्पादकता कमी राहत असल्याने चांगला परतावा मिळावा याकरता शेतकऱ्यांना आधारभूत केंद्रावर विक्रीचा एकमेव पर्याय असतो. मात्र 2 महिने कापसाची खरेदी केल्यानंतर सीसीआयकडून आता खरेदीस टाळाटाळ होत आहे. यवतमाळ जिल्ह्यात सुरुवातीला साठवणुकीसाठी जागा नाही म्हणून खरेदी बंद करण्यात आली. 10 ते 13 फेब्रुवारीपर्यंत खरेदी बंद होती. त्यानंतर 2 दिवस खरेदी सुरळीत सुरू असतानाच पुन्हा सॉफ्टवेअरमधील बिघाडाचे कारण देत देशभरातील कापूस खरेदी थांबवण्यात आली. मित्रांनो, वळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब.